आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
कविता आवडता विषय माझा आहे, छंद. पण कसं असतं, छंद जो सुरुवातीला असतो तो जोपासला जातो, पण का काही काळानंतर मात्र तो छंद बंद होतो. कसं असतं बघा, मनाचा कोपरा जेव्हा असतो रिता तेव्हा करावीशी वाटते कविता. कवी मनाचा कोपरा जेव्हा असतो रिता तेव्हा जन्माला येते कविता आणि करावीशी वाटते कविता. कविता करायला कोणीतरी साथ घालायला असायला पाहिजे, कोणीतरी साथ घालायला पाहिजे. नाही साथ घालायला असलं तर केलेल्या कवितेला कमीत कमी दाद कोणीतरी द्यायला पाहिजे असतं.